अंबाजोगाई शहराला पाणीपुरवठा करणारे सर्वात पहिले जलकुंभ कोणते असेल तर ते संत भगवान बाबा चौकातील जलकुंभ आहे. आजच्या घडीला त्याची काय अवस्था आहे बघायला नगर परिषद प्रशासनातील कोणालाच वेळ नाही असेच म्हणावे लागेल. अंबेजोगाईपासून 10 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आंबा कारखाना परिसरात जलकुंभाच्या परिसरात चांगली परिस्थिती आहे. मग संत भगवान बाबा चौकातील जलकुंभ असणाऱ्या परिसरात प्रचंड घाणीचे साम्राज्य का पसरले आहे? आजही याच जलकुंभातून अंबाजोगाई शहराला पाणी पुरवठा होतो. मग त्या जलकुंभाचे तोंड उघडे असेल तर कधी या जलकुंभामध्ये काय कोण टाकील याचा काय नियम, कोण खात्री देणार? सर्वात महत्त्वाचे म्हणजे नगर परिषदेच्या मालकीचे हे जलकुंभ असून मोकळ्या जागेवर अतिक्रमण होऊ नये म्हणून नगर परिषद प्रशासनाने त्या काळी झाडे लावली. आज त्या झाडामध्ये बसून काय काय उद्योग सुरू आहेत याची नगर परिषदेच्या प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी खात्री करून घ्यावी म्हणजे लक्षात येईल. विशेष म्हणजे या जलकुंभाच्या दोन्ही बाजूने दोन मोठे रस्ते झाले आहेत. त्यामुळे दोन मोठ्या रस्त्याच्या मध्ये रिकाम्या जागेमध्ये नगर परिषद प्रशासनाने ठरवले तर मोठे व्यापारी संकुल होऊ शकते. पाणी पुरवठा करणाऱ्या जलकुंभाभोवती वाढलेल्या घाणीच्या साम्राज्याला दोषी कोण याचा शोध घेण्यापेक्षा प्रशासनाने या परिसराची तातडीने स्वच्छता करून जलकुंभाची दुरुस्ती करावी अशी जनतेतून मागणी होत आहे. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जलकुंभाची ही अवस्था असेल तर इतर बाबीचा विचार न केलेला बरा असेच म्हणण्याची पाळी अंबेजोगाई शहरातील जनतेवर येत आहे. अंबेजोगाई नगर परिषद प्रशासन आता या संदर्भात किती तातडीने दखल घेऊन या संत भगवान बाबा चौकामध्ये असणाऱ्या या जलकुंभाची दुरुस्ती स्वच्छता करते येणारा काळच ठरवेल.